नमस्कार. काही दिवसांपासून आपले व्हिडिओ जे थोडे कमी येत आहेत त्याचं एक कारण आहे, कारण की मधल्या कालावधीमध्ये मी स्वतःला अजून डेव्हलप करण्यासाठी काही साधना मी करत आहे किंवा करत होतो, म्हणजे अजूनही सुरूच आहे. तर याच्या माध्यमातून ना मला काही गोष्टी जाणवल्या आणि त्या तुमच्यासमोर सांगाव्यात म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण त्या साधनांबद्दल बोलूया काय पुढच्या व्हिडिओमध्ये, ते देखील तुम्ही मला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहात. आणि त्याचबरोबर मला कोणता मंत्र प्राप्त झाला साधनेतून ती देखील गोष्ट आपण बघणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साधना का करावी, कारण की मी कोण आहे याचा शोध आपल्याला घ्यायचा असेल तर साधना करावी. साधना करण्याचे अनेक मार्ग आहेत, अनेक प्रकारे आपल्याला करता येते, पण तुम्हाला जे योग्य वाटतं, जिथे तुम्हाला मनशांती वाटते, मग ते नामस्मरण असेल, एखादं स्तोत्र असेल किंवा एखादी कोणती साधना असेल, एखादी विद्या असेल, ती शिकणं म्हणजे साधना करणं आहे. एवढंच नाही, तुमचं शिक्षण घेणं हे देखील साधना करणंच आहे. आपण अलीकडे ज्या पोस्ट टाकतोय साधनेच्या पोस्टला तुमचा खूप चांगला रिप्लाय येतो आहे आणि तुमच्या कमेंट खूप छान आहेत, त्याबद्दल खरंच मला खूप आनंद वाटतो. तर याच्या माध्यमातून तुम्ही समजून गेले असाल आत्तापर्यंत की साधना हा विषय आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे, किती गरजेचा आहे तो. कारण की साधना करणं म्हणजे आपण आपल्याला ओळखणं. आणि मधल्या काळात झालं असं की मी देखील खूप धावपळ झाली मला आणि समजत नव्हतं काय केलं पाहिजे, कोणत्या मार्गाने आपण अजून गेलं पाहिजे. आणि तेव्हा माझ्या जीवनामध्ये काही साधना आल्या आणि त्यातली एक साधना मी केली ती म्हणजे ललिता सहस्त्रनाम ही साधना केली. अशा अनेक केलेल्या आहेत. मी गेल्या वर्षी देवानीच माझ्याकडून हनुमान चालीसा करून घेतलेलं होतं. अजून बरंच काही सुरू आहे. या विषयावर मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी बोलणार आहेच, पण त्याच माध्यमातून मला एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही तुमच्या कामाला साधना समजा. जेव्हा तुम्हाला कळत नाही की मी काय करू, कोणत्या मार्गाने जाऊ, कोणता मार्ग मला योग्य आहे अयोग्य आहे, हे जेव्हा समजत नाहीये तेव्हा सरळ तुम्ही तुमचा आवडता मंत्र जप करा. तुमचा आवडतं स्तोत्र, आवडतं एखादा श्लोक असेल ते जप करा. दररोज डोळे बंद करा, पहिले 5 मिनिटं, मग 10 मिनिटं, मग 15 मिनिटं किंवा नंतर एक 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 मिनिटं वेळ वाढवत न्या.
ओम शांती ओम.
20-25 मिनिटं जेव्हा आपण डोळे बंद करतो तेव्हा माझ्या मेंदूमधल्या ज्या वेव्ज आहेत त्या वेव्ज कमी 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 होतात आणि त्याच्या माध्यमातून मला शांतता प्राप्त होते. आपण मेंदूच्या वेव्जबद्दल एका व्हिडिओमध्ये बोललेलो आहे, अजून तुम्हाला ऐकायचं असेल तर नक्की तुम्ही कमेंट करा, आपण त्याविषयी देखील बोलूया. तर आपल्या मेंदूच्या वेव्ज कमी होतात, आपला विचार जे आहेत, जे एका दिवसामध्ये आपण हजारो विचार करतो ते विचार कमी होतात. बघा, आपल्या ध्यानातून किंवा आपल्या साधनेतून जर आपण 15 मिनिटं साधना करतो आहे, ध्यान करतो आहे, त्याच्या माध्यमातून जर अगदी 100-200 विचार जरी कमी झाले तरी भरपूर असतात. हळूहळू हळू आपल्याला असं विचार कमी करण्याचं जी काही कृती आहे ते आपल्याला करता येत असते. त्यामुळे मला खूप समाधान वाटतं, खूप शांतता वाटते आहे आणि मला याच्यातून एक गोष्ट प्राप्त झाली ते म्हणजे पूर्ण समाधान. मला आज विचारलं कोणी की जगण्याचा सर्वात मोठा मंत्र कोणता आहे, तर मी आत्ता नंतर कदाचित माझं उत्तर बदलेल, यापेक्षा अजून ॲडव्हान्स उत्तर येईल, पण आज आहे की पूर्ण समाधान जे तुमच्याकडे आहे त्याच्यावर पूर्ण समाधान बाळगा. हां, नवीन कमवायचं नाही का, तर कमवायचं आहे, पण त्याच्यासाठी जो काही वेळ लागणार आहे, तुम्हाला जी मेहनत घ्यायची आहे ती देखील तुम्ही करा. पण एखादी गोष्ट आपल्याकडे नाही म्हणून तुम्ही हतबल होऊ नका किंवा एखादी माझ्याकडे भरपूर काही गोष्ट आहे म्हणून त्याच्यामुळे अति हुशारक्या मारू देखील नका. ही गोष्ट मला कळालेली आहे साधनेच्या माध्यमातून. पूर्ण समाधान, आत्मशांती, आत्मज्ञान हे साधनेतून मिळणाऱ्या पहिल्या टप्प्यातील काही गोष्टी आहेत आणि हेच मला तुमच्याशी शेअर करायचं आहे इथून पुढे. तर आम्ही जे काही साधना केल्या त्याविषयी तुम्हाला व्हिडिओमध्ये आवडेल का? आणि त्याचबरोबर मला सर्वात जास्त साधना लाभदायक ठरली ती म्हणजे ललिता सहस्त्रनाम या विषयाची. ललिता त्रिपुरा सुंदरी ही जी आहे तर ही साक्षात दशमहाविद्यांपैकी एक आहे, पण तिचं ललिता सहस्त्रनाम जे आहे याच्या माध्यमातून आपल्याला पूर्णतः आपलं व्यक्तिमत्व खूप छान करता येतं. आपल्याला कृपा प्राप्ती जेव्हा होते, कृपेची प्राप्ती जेव्हा होते, तेव्हा आपल्याला आपल्या जीवनामध्ये खूप चांगले अनुभव यायला सुरुवात होत असते आणि ते मला खूप जाणवलं. गेले कित्येक महिने मी त्याच एका प्रोसेसमध्ये आहे आणि त्याच्या माध्यमातूनच आज आपण जे काही पोस्ट टाकतो आपल्या चॅनलवरती, जे तुम्ही रोज सकाळी बघता, तर त्या देखील त्याच्यातूनच निर्माण होत आहेत. याचबरोबर तुम्हाला एक गोष्ट सांगेल मी का तुम्ही त्या पोस्टला देखील ना तुम्ही लाईक करा, कमेंट नक्की करा. काही नाही तर त्यावरती तुमचा जो काही इष्टदेवता आहे त्याचं नाव टाका, तुमच्या कुलदेवीचं नाव तुम्ही लिहा, एक कमेंट तुम्ही नक्की करा, कारण की त्यामुळे इतर लोकांच्या मनात देखील जागृती नक्कीच निर्माण होणार आहे. तर साधनेविषयी तुम्हाला ऐकायला आवडेल का हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. कुठली साधना तुम्हाला विशेष करून आवडेल हे देखील सांगा. त्याचबरोबर दिनांक 1 ते 4 फेब्रुवारी आपण रेकी शिकवत आहोत लेवल 1 आणि लेवल 2. तर रेकी शिकणं किंवा अशा प्रकारचं हिलिंग शिकणं ही देखील साधनाच आहे आणि आपण साधनेच्या माध्यमातूनच ती शिकवतो आणि परिपूर्ण शिकवतो. तुम्हाला देखील ही साधना शिकायची असेल तर ह्या क्रमांकावरती नक्की तुम्ही कमेंट करा, तुम्हाला याविषयी अधिक माहिती देण्यात येईल. पुढच्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा. तुमचे देखील साधनेबद्दलचे काही अनुभव असेल ते नक्की सांगा, आम्ही उत्सुक आहोत. धन्यवाद.